त्यांनी जेव्हा राजकारणामध्ये पाऊल टाकलं, मला आठवतंय एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी त्यांची राजकीय सुरुवात स्वर्गीय रामकृष्ण मोरे जे त्यावेळचे खासदार होते त्यांच्या सत्याऐंशी सालच्या निव निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं, एकोणनव्वद मला वाटतं, त्या प्रचारासाठी जवळजवळ महिना दीड महिना वळसे पाटील ह्या ठिकाणी आपल्या आदिवासी भागामध्ये तळ ठोकून होते आणि तेव्हापासूनच त्यांचं आणि तुमचं नातं जुळलेलं मी स्वतः डोळ्यानं पाहिलं. आज जे काय आहे आदिवासी भागामध्ये.